या ठिकाणी फलटण चौकामध्ये, म्हणजे नीलम पॅलेस चौक म्हणतो, ढवाण पाटील चौक, या ठिकाणी रिझा इंटरप्राइजेस या नावाने एक शॉप चालू झालेलं आहे, जे की आपल्या फलटण चौकामध्ये आहे. अगदी चौकाच्या 1 मिनिटाच्या अंतरावरती हे रिझा इंटरप्राइजेस म्हणून आहे. याच्यामध्ये जे आपण नागरी सुविधा केंद्र म्हणतो, त्या पद्धतीनं नागरिकांसाठी नवीन पासपोर्ट रिन्युअल, तात्काळ पासपोर्ट, आयुष्मान कार्ड, आभा कार्ड ज्याला हेल्थ कार्ड म्हणतो, ई श्रम card, Aadhaar address update, PVC Aadhaar card, Aadhaar PAN card link, employment card, नवीन राशन कार्ड अशा पद्धतीनं या एंटरप्राइजेसचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. New Quality Rolling Setters and Engineering Industries याच्या शेजारी हे शॉप सुरू झालेलं आहे. आज या शॉपचं, या ऑफिसचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, रिझा एंटरप्राइजेस. तर याच्यामध्ये नवीन PAN card, PAN card, Aadhaar card, एक तासात PAN card, minor PAN card, PAN card update, PAN card शोधणे, नवीन मतदान कार्ड, मतदान card update, PF KYC transfer, advance PF withdrawal, पूर्ण PF pension withdrawal, gazette म्हणजे ज्याला राजपत्र म्हणतो, कॅरेक्टर सर्टिफिकेट, नवीन पासपोर्ट रिन्युअल, मायनर म्हणजे तात्काळ passport, Ayushman Bharat card, Abha card, health card, e Shram card, Aadhaar address update, PVC Aadhaar card, Aadhaar PAN card link, employment card, नवीन राशन कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, UDID म्हणजे अपंगत्व कार्ड, उद्यम आधार ज्याला MSME shop act licence, गोमास्ता licence, food licence, GST registration, PAN card centre ID, ITR file, farmer ID card, मानधन म्हणजे ज्याला पेन्शन योजना म्हणतो, पीक विमा योजना, डिजिटल म्हणजे डिजिटल 7/12 व 8 इन्कम सर्टिफिकेट, अशा प्रकारचे सर्टिफिकेट आणि जे काय कागदपत्र आहेत ते कागदपत्र आपल्याला ऑनलाईन असेल, ऑनलाईन या ठिकाणी काढून मिळणार आहेत. आणि अधिक माहितीसाठी त्यांनी संपर्क दिलेला आहे 982393, सॉरी, 9823539397. पुन्हा एकदा अधिक माहितीसाठी त्यांनी संपर्क दिलेला आहे 9823539397. फलटण चौकामध्ये रिझा एंटरप्राइजेस नावाने हे शॉप सुरू आहे. आज या ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. धन्यवाद.
हमें काय भागते आएंगे.